नगर परिषद ब्रम्हपुरी सार्वत्रिक निवडणूक 2025. नगर परिषद ब्रम्हपुरी सार्वत्रिक निवडणूक 2025 करता दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी एकूण 36 मतदान केंद्रावर एक नगराध्यक्ष व 23 नगरसेवक पदांसाठी मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीतपणे पार पडलेली आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सदर निवडणुकीची मतमोजणी दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून नगर परिषद ब्रम्हपुरी कार्यालयात सुरू होणार आहे. मतमोजणीसाठी एकूण 6 मतमोजणी टेबल्स ठेवण्यात आलेली आहेत. पहिल्या टप्प्यात प्रभाग क्रमांक 1 ते 6 यांची मतमोजणी करण्यात येणार आहे. दुसऱ्या टप्प्यात 7 ते 11 यांची मतमोजणी करण्यात येणार आहे. प्रभाग क्रमांक 7 व 11 वगळता सर्व प्रभागांसाठी प्रत्येकी 3 फेऱ्यांमध्ये मतमोजणी करण्यात येणार असून प्रभाग क्रमांक 7 व 11 करता अनुक्रमे 4 व 5 फेऱ्यांमध्ये मतमोजणी पूर्ण करण्यात येणार आहे. उमेदवारांनी नियुक्त केलेल्या प्रत्येकी एका मतमोजणी प्रतिनिधीस संबंधित प्रभागाची मतमोजणी सुरू होण्यापूर्वी मतमोजणी कक्षामध्ये प्रवेश देण्यात येईल. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार उमेदवारांना त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी मतमोजणीस प्रारंभ होण्यापूर्वी 3 दिवस अगोदर सायंकाळी 5 वाजेपर्यंत नियुक्त करण्याची मुभा आहे. त्या अनुषंगानं मतमोजणी प्रतिनिधींची नियुक्ती करण्याकरता अरविंद सोनकुसरे, लिपिक, निवडणूक विभाग, नगर परिषद कार्यालय ब्रम्हपुरी यांच्याकडे नमुना 292 मध्ये उमेदवारानं स्वाक्षरी केलेला अर्ज, प्रतिनिधींचे 2 पासपोर्ट आकाराचे छायाचित्र व आधार कार्डची झेरॉक्स प्रत सादर करणं आवश्यक आहे. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करता मतमोजणीची संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे. मतमोजणीच्या दिवशी नगर परिषद कार्यालयासमोरून जाणारा ब्रम्हपुरी वडसा मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार असून नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा. तसेच मतमोजणीसाठी येणारे उमेदवार, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी व मतमोजणी प्रतिनिधी यांच्यासाठी नगर परिषद शेजारील पंचशील वसतिगृहाच्या मैदानात वाहनतळ पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व राजकीय पक्ष, उमेदवार व नागरिकांनी मतमोजणीच्या कालावधीत शांतता व शिस्त राखून कोणताही अनुचित प्रकार घडू नये, तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची दक्षता घ्यावी, असं आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी सतीश मासाळ यांनी केलं आहे. ब्रम्हपुरी तालुका प्रतिनिधी रुपेश देशमुख.